आपल्यासोबत श्रीगोंद्याचे आमदार आहेत विक्रम पाचपुते. सर, विधानसभेची पायरी चढलेला आहात, कसं वाटतंय?
लय हा खरंच माझ्याही दृष्टिकोनातून महत्त्वाचा क्षण आहे, कारण जे श्रीगोंद्याच्या आणि नगरच्या जनतेने जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याची ही संधी मला मिळालेली आहे. त्यामुळे नक्कीच एक मोठी जबाबदारी ठेवूनच ही पायरी चढल्यासारखं वाटतंय. त्यामुळे पायरी चढलं म्हणजे काय आनंदपेक्षा आज जबाबदारीची जाणीव होते. त्यामुळे या जबाबदारीतनं कशा पद्धतीने पुढे जाता येईल हा प्रयत्न राहील.
वडिलांचं मार्गदर्शन देखील महत्त्वाचं असणार, कारण का त्यांचा अनुभव देखील मोठा आहे.
हो, आता इतका वर्षाचा अनुभव त्यांचा असल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. आणि शेवटी राजकारणात सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर अनुभव असतं. आणि आज ही पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने जी संधी दिलेली आहे, या संधीचं सोनं करण्याचं असेल तर नक्कीच साहेबांकडचा अनुभव हा माझ्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे.
तुम्हाला देखील हरवण्यासाठी किंवा विरोधकाकडून मोठी रणनीती आखण्यात आली होती, मोठा चर्चेत असा मतदारसंघ होता, तरी देखील तुम्ही मोठ्या मताधिक्याने विजयी झाला.
आणि याचं कारण एकच आहे, भारतीय जनता पार्टी आणि maharashtra शासनाने ज्या काही चांगल्या योजना आणल्या होत्या त्या योजना आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो, त्याचा नक्कीच आम्हाला फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पाचपुते साहेबांना मानणारा या मतदारसंघामध्ये खूप मोठा वर्ग आहे. एकोणीसशे ऐंशीपासनं ते अविरतपणे या मतदारसंघावरती सत्ता गाजू शकलेले आहेत. ते फक्त आणि फक्त मतदार आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरती. ह्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, त्यामुळेच हा विजय शक्य होऊ शकला. तशा व्यूहरचना खूप होत्या, कारण ज्यावेळेस पहिली एक पुढची पिढी राजकारणात येते तर ती कशी येऊ नये यासाठी अनेक जणांचा प्रयत्न होता, पण सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केल्यामुळे नक्कीच हा विजय सुखकर आणि शक्य झाला.
नक्कीच मतदारसंघामध्ये आता आणि तुमची जबाबदारी वाढलेली आहे आणि कामं असतील ते कशा प्रकारे रणनीती असणार?
आणि आता काय झालं, आमचा मतदारसंघ हा तसा पाहिला तर थोडासा जिरायत पट्टा आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा आमच्यासाठी कायम ग महत्त्वाचा राहतोच. त्यामुळे प्रत्येक वर्षी पाण्याचं नियोजन करणं हा महत्त्वाचा भाग राहणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्याकडे विजेचे जे कामं आहेत, कारण आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर सबस्टेशन मंजूर आहेत, आता त्याची कामं पूर्णत्वाच्या स्टेजला आणलेले आहेत, त्यामुळे ती कामं पूर्ण करणं आणि एम I D C G आमच्याकडे प्रस्तावित आहे ती एम I D C लवकरात लवकर पूर्ण करणं म्हणजे एक रोजगाराचा प्रश्न, कारण आदरणीय बबनदादांचं अनेक वर्षाचं स्वप्न हे औद्योगिकरण श्रीगोंद्यामध्ये करणं होतं, पण आमच्याकडे माळढोक अभयारण्याचं आरक्षण असल्यामुळे थोडंसं ते लांबलं होतं. पण ते आरक्षण उठल्यापासून आता आम्ही पाठपुरावा करतोय, नवीन एम I D C मंजूर पण झालेली आहे आणि लवकरात लवकर ती पूर्ण करून तिथे उद्योग कशा आणता येतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
तुमच्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे, सोबत तुमची चिमुकली देखील आहे, स्वतः तुमचं कुटुंब देखील आहे, कसा अनुभव आहे, कसं वाटतंय?
ते कसं आहे, पहिलीच वेळ आहे आणि तिच्यासाठीही पण महत्त्वाचं आहे. म्हणजे तसं राजकारण हे आमच्या दोघांच्याही घरात काही नवीन नाही आहे, कारण माझ्या पत्नी आहेत, त्यांचे वडीलही अनेक वर्ष आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे राजकारण आमच्यासाठी नवीन नाही, पण लहान मुलांसाठी नक्कीच महत्त्वाचं असतं, त्यांच्यासाठी एक नाविन्य असतं. त्यामुळे एक आपण काय काम, वडील काय करतात हे पाहण्याची उत्सुकता प्रत्येक मुलामध्ये असते, मुलीमध्ये असते. तसं आज तिला पण या ठिकाणी येण्याचा योग आला आणि गॅलरीमधनं तिनेही शपथ घेताना तिने पाहिलं, त्यामुळे तिच्यासाठी महत्त्वाचा क्षण असेल, तिला कायम आयुष्यभर लक्षात राहील.
जबाबदारी वाढलेली आहे, वडिलांचा मोठा अनुभव आहे, मार्गदर्शन आहे, कशी रणनीती असणार आहे पुढे कामं करण्याची, जनतेत जाण्याची?
ते कसं असतं, राजकारणात सगळ्या गोष्टी ठरून होत नसतात.
जे त्यावेळेस योग्य परिस्थितीच्या वेळेस योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्या त्या परिस्थितीमध्ये ते ते निर्णय महत्त्वाचे राहतात. त्यामुळे नक्कीच योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न करेल. ज्या ठिकाणी अडेल, माझ्यासाठी एक फायद्याची जमेची गोष्ट अशी आहे की आदरणीय बबनदादांचा मोठा अनुभव आहे, त्यामुळे जिथे कुठे अडचणी त्या ठिकाणी ते मार्गदर्शन करायला शंभर टक्के असतीलच. पण तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हा सर्व आमदारांना ताकद दिलीच जाते. त्यामुळे पक्ष एक मोठा पक्ष, सत्ताधारी पक्ष पाठीशी आहे आणि त्याचबरोबर वडिलांचा अनुभव, त्यामुळे बऱ्याच काही म्हणजे माझ्यावरती जबाबदारी वाढलेली, या जबाबदारीची नक्कीच मला जाणीव आहे.
श्रीगोंदावासियांना काय तुम्ही मेसेज द्याल, काय आवाहन कराल किंवा त्यांना काय सांगाल, काय आश्वासन द्याल?
आणि त्यांना मेसेज एकच देईल, तुमचं मत वायाला जाणार नाही, तुम्ही योग्य माणसावरती विश्वास टाकलेला आहे आणि नक्कीच आपले प्रश्न हे विधानसभेमध्ये म्हणा, विधिमंडळामध्ये मांडली जातील आणि सरकार स्तरावरती काही कामं असतील त्याचा पाठपुरावा करून ती कामं कशा पद्धतीने पाठपुरावा करून पूर्ण करता येतील यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच वडील जवळपास सात वेळा आमदार राहिलेले आहेत, तर पहिल्यांदा विधानभवनाची पायरी त्यांनी चढलेली आहे. त्यामुळे श्रीगोंदावासियांना तुमचं मत वाया जाणार नाही, मी योग्य कामे करेल असं आश्वासन जे आहे ते आता या ठिकाणी विक्रम पाचपुते यांनी दिल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे येणारा सब येणारा जो काळ आहे तो कसा पार पडेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Cameraman Harsh Kamble, sir Ranjit Ingale, Lokmat, Mumbai.